माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर सकाळचे आत्ता वाजलेले आहेत साडेसात. शुभ सकाळ सर्वांना. आणि आजचा वार आहे मंगळवार. तर सकाळी चार वाजल्यापासून रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर अगदी रिमझिम पडतोय आणि अगदी त्याहून कमी पडतो आहे. फक्त थोडंसं सगळीकडे असं ओलसर ओलसर झालेलं आहे. म्हणजे आता सगळीकडे सडा मारल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे खूपही असा जास्त पडत नाही आहे. तुम्हाला तर ठेम दिसत असतील, एकदम कमी आहे. तर आज तर काय सडा रांगोळी आपली राहिलेली आहे, ते काम आपलं इंद्रदेवांनी केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अचानक पाऊससुद्धा आलेला आहे, तर सडा मारून झालेला आहे आणि नेहमीप्रमाणे जी काही देवपूजा असते वगैरे ते झालेले आहे. पाऊस पडल्यामुळे माझं खूप सारं काम जे आहे ना तर ते कमी झालेलं आहे. ते म्हणजे बघा, झाडांना पाणी द्यायचं होतं, सडा मारायचं होतं, रांगोळी काढायची होती, सगळं काम माझं आज आपोआपच पूर्ण झालेलं आहे. आणि आता मी करत आहे पालक पराठे. तर सकाळीच मी पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे, भाजी शिजवून घेतलेली आहे आणि पालक पराठे लाटत आहे.
बाय.
हां चला, किती छान दिसतंय बाळ. पाऊस पडतोय आज है ना?
रेनकोट घाल.
रेनकोट घालणार आहे पाऊस पडायला पडायला लागल्यावर. हा चला, शान बाळ आहे मग.
रे रे come out रे.
अरे वा,
What do you day? Oh, oh, रे.
<laughs> बाय बाय करा, बाय बाय बाय.
बाय.
गेले बाबा स्कूलला. वातावरण तर इतकं मस्त आहे, म्हणजे असं थंड थंड आणि सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. कामं तर झालेली आहेत, नाश्ता वगैरे, आता चहा पिते निवांत. तर बघा डोंगरावर सगळीकडे असं धुकं पसरलेलं आहे. तर दहा नंतरचं हे सगळं शूट केलेलं आहे. बघा वातावरण असं आहे, जरासुद्धा ऊन पडलेलं नाही आहे. मला तरी वाटतं आज दिवसभर आभाळच असणार आहे. आज दिवसभर नाही, दोन दिवस तरी आभाळच असणार आहे. तर बघा दहा नंतरचं जे काही माझं रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. सकाळचं जे रुटीन होतं ते मी आवरून घेतलेलं आहे सगळं, म्हणजे चहा, नाश्ता, पाणी, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. कट्ट्यावर थोडीफार भांडी आहेत, पण त्याआधी ना आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर मला जो काही किचन कट्ट्याखालचा जो खण आहे, म्हणजे आपण कांदा बटाटा लसूण ठेवतो ना, तर तो सगळा आवरायचा होता. आणि सिंक खालचा जो खण आहे तर तिथे बरेचसे म्हणजे असे वस्तू नको त्या अशा कोंबल्या गेल्या होत्या. म्हणजे आपण नाही का वर अशा वस्तू असतात पडलेल्या, तर त्या ह्या खणात टाक, त्या खणात टाक असं होतं कधी कधी. तर ते सगळ्या वस्तू ज्या आहेत ना, तर त्या मला आज आवरून ठेवायच्या होत्या. असंही मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तर त्यामुळं घरातली जी स्वच्छता आहे, घरची साफसफाई सगळीच करावी लागणार आहे. पण आता दोन ते तीन दिवस पावसाचे सांगितले आहे, त्यामुळं मी भांडी वगैरे घासायला काढू शकत नाही. मग जी काही स्वच्छता आहे, म्हणजे जी काही कोरडी कोरडी स्वच्छता जी आहे, जसं की हे कांदे बटाटे वगैरे सगळे स्वच्छ करून ठेवणे, जी काही सडलेली नासलेली जी असतील तर ती काढून एका बाजूला ठेवायची होती. मला सगळ्या जाळ्या त्या खणातल्या वगैरे काढून घेतलेल्या आहे, झाडून पुसून सगळा खण जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग सगळं व्यवस्थित टोपल्यामध्ये भरून कांदा बटाट्याचे जे टोपले आहेत त्यासुद्धा घासून पुसून ठेवलेल्या आहेत. तर त्या लवकर वाळतात, त्यामुळं त्याचं काही नाही आहे. पण बरीचशी भरपूर भांडी जर काढलीत ना घासायला तर ती वाळत नाहीत. तर हे लसूण वगैरे सगळं व्यवस्थित असं मी भरून ठेवलं आणि प्रत्येक लसणा टोमॅटोवर आणि जे गाजर आणले होते त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता त्याचबरोबर इकडचासुद्धा सेक्शन हातासारखा मी स्वच्छ करून घेणार आहे. जर तुम्ही सतत स्वच्छ केलं ना तर तुम्हाला स्वच्छतेसाठी वेळ लागत नाही, पण तुम्ही जर महिन्यातून एकदा जर स्वच्छता करायची ठरवली ना तर तुम्हाला खूप कंटाळा येईल. कारण मग भरपूर अशी घाण झालेली असते ना, मग ती लवकर निघत नाही. आता पिठाचे डबे जे आहेत ना तर ते मी दर पंधरा दिवसाला घासत असते आणि जेव्हा पीठं संपतील ना तर तेव्हा मी ती दुसरं दळून आणायच्या आधीच मग डबे सगळे छान घासून पुसून मगच पीठ मी त्यामध्ये भरत असते. तर आता दळणंसुद्धा संपली होती, कालच मी सगळी जी दळण आहे ते दळून ठेवली होती. आता संक्रांत आलेली आहे, त्यामुळं बाजरीचंसुद्धा दळण करावं लागणार आहे. बाजरीची भाकरी करावी लागते संक्रांतीला. तर त्याचे आता हे डबे जे आहेत घासलेले तर ते मी बाहेर छान वाळत ठेवणार आहे. तर तुम्ही वातावरणसुद्धा बघत असाल, जराही ऊन नाही आहे, पण जरा थोडेसे नितळले की पुसून मग परत त्यामध्ये व्यवस्थित पीठ भरता येईल. आता डबे जितके घाण होतात तितके त्यापेक्षा जास्त त्याची झाकणं जी आहेत ना ती घाण होतात. म्हणजे सारखं आपण सतत खरकाटे किंवा पिठाचे हात लावत असतो ना, तर त्यामुळं तर ते खूपच विचित्र होऊन जातात, तर ते मला अजिबात आवडत नाही. त्यामुळं आता डबे वगैरे निथळत आहेत, झाकणं वगैरे सुकत आहेत, तोपर्यंत मी इकडचं बेडरूमचं आवरून घेते. तर मला ना पडदे आणि बेडशीट स्वच्छ कराय म्हणजे धुवायला टाकायची होती, पण पावसामुळे मला टाकता आली नाही. तर मी ती घडी घालून ठेवून दिलेली आहे. तशीच जेव्हा ऊन पडेल ना तर तेव्हा धुवून घेईन, पण त्याआधी ही बेडशीट जी आहे ना ती चेंज करून घेते, कारण मग ती तशीच ठेवली तर मला आवडतही नाही. आणि पिलो कवर जे आहेत म्हणजे उशांचे कवर, तर ते जर चेंज केले नाही ना तर मग काय होतं, आपल्याला स्किन इन्फेक्शन होतं. म्हणजे आपण जे काही तेल वगैरे लावू किंवा काय असेल तर ते सगळं उशीच्या कवरमध्ये उतरतं आणि मग स्किन इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. पिंपल्स खरं तर त्यामुळंच होतात. त्यामुळे दर आठवड्याला म्हटलं तरी उशीचे कवर हे स्वच्छ असायला पाहिजे, आपली बेडशीट ही स्वच्छ असायला पाहिजे. तर बेडशीटसुद्धा मी इथे लावून घेतलेली आहे. फॅन वगैरे नंतर मी स्वच्छ करणार आहे एखाद्या दिवशी, पण जेवढी होता होईल ना दिवसभरात तर तेवढी थोडी थोडी मी स्वच्छता करत असते. तर माझी ही तीन वाजेपर्यंतची जी कामं आहेत स्वच्छता ती चालूच होती तीन वाजेपर्यंत. सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत ही एवढी सगळी मी स्वच्छता आहे ती करून घेतलेली आहे. म्हणजे मग काय होईल, थोडंसं ऊन पडलं तर मला डबे वगैरे घासायला जरा सोपे जातील आणि संक्रांतसुद्धा जवळ आलेली आहे, तर त्याचबरोबर मला स्वतःचीसुद्धा म्हणजे व्हॅक्सिंग आहे माझं करायचं, व्हॅक्स करायचं आहे मला, त्यानंतर परत फेशियल करायचं आहे, हेअर कलर करायचा आहे, तर यासाठीसुद्धा मला वेळ हवा आहे. तर आता मी देवाला झोपवलेलं आहे, सगळं व्यवस्थित लावून बेडरूम वगैरे अगदी फ्रेश केलेले आहे, पडदे वगैरे लावून दिलेले आहे आणि त्याला म्हटलं की तू झोप आता. त्याला झोपवलं नाही आहे का, त्याच्याजवळ बसून राहावं लागतं तरच तो झोपतो, पण आज मी त्याच्याजवळ बसले नाही. त्याला म्हटलं की तू झोप तोवर मी इकडचीही कामं करते. दार उघडं ठेवलेलं आहे पुढेच बेडरूमचं आणि ही डबे आपले छान वाळलेले आहेत, तर पीठ वगैरे त्यामध्ये भरून घेतलेले आहे. आता ज्वारीचं जे पीठ आहे ना तर ते आम्ही बाहेरून दळून आणतो आणि घरी जी घरघंटी आहे गिरण तर त्यामध्ये फक्त गव्हाचंच दळण दळतो. आता गव्हाचं दळण जे आहे ना तर ते त्या पीठ चाळावं लागत नाही, कारण खूपच बारीक ते पीठ असतं आणि चाळण्यात काही अर्थही नाही किंवा काही तथ्यही नाही. चाळून न चाळताच चपाती खूप छान मऊसूत होते. ज्वारीचं जे पीठ आहे ते सुद्धा आम्ही चाळत नाही, ते सुद्धा खूप छान बारीक दळून मिळतं. तर इथे हा खण वगैरे स्वच्छ करून ठेवलेला आहे, जिथे मी पिठाचे डबे ठेवते तिथले पेपर वगैरे खालचे चेंज केलेले आहे आणि डबा सु डबेसुद्धा छान दोन्ही घासून पुसून पिठं भरून ठेवलेली आहेत. आता माझं जे पंधरा दिवसाचं टेन्शन आहे ते कमी झालेलं आहे, कारण आता सणवार आले ना की आपल्याला पिठं वगैरे घरामध्ये असणं भरपूर गरजेचं आहे. तर आता या पातेल्यामध्ये मी रात्री तूप कडवलेलं आहे. तर रात्री तुम्ही आधीचा व्लॉग बघितला असाल तर तुम्हाला कळेल, तर मी रात्री तूप कडवलेलं आहे. तर ते तूप मी आता भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये लगेचच तूप आळतं आणि मग ते पातेल्यात राहिलं तर हे पा हे पातेलं अगदी घरभर फिरत राहील, इथून तिथं तिथून तिथं. असं करण्यापेक्षा ते भरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे ते सुद्धा घासायला मोकळं होईल. आत्ता वाजलेले आहेत तीन, तर तीन साडेतीन तरी वाजलेले असतील आणि आता एकच तास बाकी आहे चार वाजायला. चार वाजता लगेचच आम्ही चहा ठेवतो संध्याकाळचा आणि संध्याकाळ होते, मग संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी, दिवाबत्ती वगैरे, मुलांचा अभ्यास सगळं चालू होतं. तर आता
तर अशा पद्धतीनं थोडी थोडी साफसफाई जी आहे माझी तर ती चालूच असते. तर आज थोडी साफसफाई केलेली आहे. आता आज आहे मंगळवार आणि उद्या बुधवार, तर उद्याचाच दिवस फक्त साफसफाईसाठी मिळणार आहे, कारण मग लगेच शेवटचा गुरुवार असल्यामुळे तर उद उद्या पण आहे आणि मग त्या दिवशी तर साफसफाई अजिबातच करता येणार नाही. जी काही रोजची क्लिनिंग आहे ती करतो आपण आणि पूजेलाच बराचसा वेळ खर्च होतात. त्यामुळं गुरुवारी तर शक्यतो कुठलीच कामं एक्स्ट्राची होत नाहीत आणि मग मिळाला तर शुक्रवारच मिळेल, कारण शनिवारी भोगी आहे आणि रविवारी संक्रांत आहे. तर त्यामुळे संक्रांतीचा सण आहे म्हणूनच ही जी थोडीफार साफसफाई चाललेली आहे माझी. तर आता दोनच दिवस मिळणार आहेत, बुधवार आणि शुक्रवार. मग या दिवसात काही करायचं असेल तर करून घेणार आहे. आणि मग सण तर तोंडावरच आलेला आहे, तर सणाची पण तयारी चालूच असते. का रे ये की, हां हो चहा ना ठेवायचा आहे, ठेवते आता. झालं आता इथेच ब्लॉगचा एंड करणार आहे. तर असं दिवसभर थोडं थोडं काम झालेलं आहे. तर चला आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आपल्या एक सबस्क्रायबर आहेत ताई, तर त्या खूप गोड आहेत, खूप छान कमेंट येतात त्यांच्या. तर त्यांनी मला की नाही अशी थोडी जरा मोठी टिकली लावायला सांगितली होती. त्यांनी सांगितलं होतं की जरा मोठी टिकली लाव, तर त्यांचंच बघा आता मी ऐकलेलं आहे, थोडीशी मोठी टिकली मी लावलेली आहे. तर म्हणजे माझी टिकली खूप छोटी असायची आणि लहानपणापासूनच ना आईनं अशी वर अशी लावाय टिकली लावायची अशी सवय लावलेली आहे. तर माझी टिकली अशी वरच असते. म्हणजे हे दोन आयब्रोज म्हणजे ना जॉईंट जो आहे ना तर तो एकाच एकाच बोटाचा गॅप आहे आयब्रोजमध्ये. आत्ता तरी थोड्याशा विरळ झालेल्या आहे, नाही तर दाट होत्या छान आणि लांब होत्या. तर एकाच बोटाचा असं अंतर आहे आयब्रोजमध्ये, त्यामुळं टिकली अशी वर लावली ना तर ती खूप छान दिसते. पण मी खूप छोटी लावायची, तर त्या ताई काय म्हणाल्या मोठी जरा टिकली लाव तुला छान दिसेल. तर त्यांचं मी ऐकलेलं आहे. आणि तुम्हाला जे वाटत असेल ना तर बिंदास कमेंट करत जा आणि मला सांगत जा. आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही चेंजेस करावेसे वाटत असतील किंवा मला तुम्हाला काही सांगायचं असेल ना तर तुम्ही बिंदास सांगत जा. मला अजिबात राग येणार नाही, कारण तुम्ही जसा कमेंट करता, जसं माझ्याबरोबर बोलता, तर ते शब्द जे आहेत ना ते चांगले असतात, असे खूप वाईट नसतात किंवा खूप रूटली असं कोण बोलत नाही, खूप असं वाईट वाटेल असं कोण बोलत नाही मला. छान मधुर शब्दात तुम्ही सांगता, तर मला तुम्ही सांगितलेले जे काही आहे बदल ते मला करावेसे वाटतात आणि मी ते लगेच करते. तर त्या ताईंसाठी मी बघा आता आजपासून मोठी टिकली लावायला सुरुवात केलेली आहे. तर चला, खूप छान फॅमिली आहे आपली. लवकरात लवकर आपल्याला दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.